मित्रांनो, दिवाळी हा फक्त उत्सव नाही, तो एक ऊर्जा परिवर्तनाचा काळ आहे. जेव्हा आपण दिवे लावतो तेव्हा फक्त घर उजळत नाही, तर आपली मनोवृत्ती, विचार आणि नशीब देखील प्रकाशमान होतं. प्रत्येकाला या काळात एकच इच्छा असते, लक्ष्मी मातेचा आशीर्वाद कायम आपल्या घरावर राहावा. पण लक्ष्मीचं आगमन केवळ सोन्या चांदीच्या खरेदीने होत नाही, ते होतं श्रद्धेने, स्वच्छतेने आणि सकारात्मक ऊर्जेने. या पवित्र पर्वात लक्ष्मीपूजन खऱ्या अर्थाने यशस्वी होण्यासाठी काही गोष्टी अत्यंत आवश्यक आहे. सर्वात आधी पूजा करण्याचं ठिकाण शुद्ध असावं. घरातील धूळ, कचरा आणि गोंधळ हे लक्ष्मीच्या आगमनासाठी अडथळा ठरतात. म्हणूनच दिवाळीच्या सुरुवातीच्या दिवसांमध्ये संपूर्ण घर स्वच्छ करून सुगंधी धूप आणि दिव्यांनी वातावरण शुद्ध करावं. जिथे प्रकाश आहे तिथेच समृद्धीचा प्रवास सुरू होतो. देवी लक्ष्मीची स्थापना करताना तिच्या आसनावर विशेष लक्ष द्यावं. वास्तुशास्त्रानुसार कमळावर बसलेली लक्ष्मी ही सात्विकता आणि सौंदर्याचं प्रतीक मानली जाते. त्यामुळे शक्य असल्यास ताजं कमळ वापरावं. ते नसेल तर तांदळावर अष्टदल कमळाचं चिन्ह तयार करून त्यावर देवीचं स्थान द्यावं. लक्षात ठेवा की देवी पूजनाचं खरं सामर्थ्य फुलांमध्ये नाही, तर भक्तीच्या सुगंधात असतं. लक्ष्मी पूजेच्या विधीत आपण वापरत असलेल्या प्रत्येक वस्तूचा एक गूढ अर्थ असतो. उदाहरणार्थ धने हे संपत्तीचं प्रतीक, साखर आणि बत्तासे हे आयुष्यातील गोडवा आणि आनंद दर्शवतात, तर लवंग, वेलची आपल्या विचारांमध्ये सुगंध आणि ताजेपणा आणतात. पूजेत या वस्तू अर्पण करणं म्हणजे देवीला समृद्धी आणि सौंदर्य या दोन्ही रूपांनी आमंत्रण देणं आहे. पूजेच्या शेवटी हा प्रसाद म्हणून वाटल्याने घरात सकारात्मक ऊर्जा आणि एकत्रतेची भावना निर्माण होते. गणपती विना कोणतीही पूजा अपूर्ण मानली जाते, म्हणून लक्ष्मी पूजेतही गणेशाची उपस्थिती आवश्यक असते. मात्र इथे एक सूक्ष्म पण महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी. घरगुती पूजेसाठी नेहमी शांततेचं प्रतीक असलेल्या डाव्या सोंडेचा गणपती ठेवावा. उजवी सोंड असलेला गणेश शक्तिशाली ऊर्जेचं प्रतिनिधित्व करतो, ज्याची देखभाल योग्य रीतीने न केल्यास ती असंतुलित ठरू शकते. म्हणून शांती, समृद्धी आणि सौम्य ऊर्जा टिकवण्यासाठी डाव्या सोंडेचा गणपती सर्वश्रेष्ठ मानला जातो. Lakshmi mantra जप हा पूजेचा आत्मा असतो, पण हा जप फक्त एका दिवशीचा नसतो, तो श्रद्धेचा सातत्यपूर्ण प्रवास असतो. पारंपरिक मान्यतेनुसार कोजागिरी पौर्णिमेपासून Lakshmi मंत्राचा जाप सुरू करून दररोज एकशे आठ वेळा म्हणाल्यास संपत्ती बरोबरच मनशांती देखील लाभते. मित्रांनो, एक अत्यंत प्रभावी मंत्र आहे ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री सिद्धे लक्ष्मी नमः. हा मंत्र म्हणताना डोळे मिटून देवीचं सौम्य स्वरूप मनात उभं करा आणि आपल्या प्रार्थनेत लोभ नव्हे तर उद्दिष्ट ठेवा, आरोग्य, समाधान आणि आत्मिक समृद्धीचं. कारण खरी लक्ष्मी फक्त धनात नाही, ती आपल्या विचारांमध्ये आणि मनस्थितीत वसते. लक्ष्मीपूजन करताना सर्वात आधी लक्षात ठेवा की हा क्षण फक्त विधीचा नसून तो एक ऊर्जा निर्माण करणारा संकल्प आहे. देवी लक्ष्मी शांती आणि सौंदर्याचं मूर्त स्वरूप आहे. त्यामुळे पूजेच्या वेळी वातावरण शांत, सौम्य आणि मन प्रसन्न असणं आवश्यक आहे. जोराजोरात बोलणं, टाळ्या वाजवणं किंवा फटाके फोडणं हे त्या दिव्य वातावरणाला बाधा पोहोचवू शकतं. आरतीच्या वेळी हाताने टाळ्या न वाजवता लहानशी घंटा वाजवा. त्या नादातून निर्माण होणारी कंपनं घरात सकारात्मक ऊर्जा आणि सात्विक वातावरण तयार करतात.
पूजा पूर्ण झाल्यावर थोडा वेळ शांततेत बसा आणि मगच बाहेरच्या सणोत्सवात सहभागी व्हा. दिवाळीच्या काळामध्ये एक साधा पण अतिशय प्रभावी उपाय केला जातो. घराच्या उंबरठ्यावर तांब्याच्या पात्रात भरलेलं पाणी, त्यात थोडं गंगाजल, तुळशीचं पान आणि हळद मिसळून त्या मिश्रणाचं पाणी शिंपडणं. हे केवळ धार्मिकच नाही तर वैज्ञानिकदृष्ट्याही उपयुक्त आहे. हळद आणि तुळशीमुळे वातावरणातील जीवाणू नष्ट होतात आणि घरात स्वच्छता व ऊर्जा टिकते. तसेच रोज संध्याकाळी मुख्य दरवाजाबाहेर दोन तेलाचे दिवे लावावे, एक उत्तर दिशेकडे आणि दुसरा दक्षिणेकडे. यामुळे घरात आर्थिक स्थैर्य, समृद्धी आणि शुभ ऊर्जा टिकून राहते असं मानलं जातं. मित्रांनो, अनेक परंपरांमध्ये एक छोटासा पण रहस्यमयी उपाय सांगितला जातो. दिवाळीच्या रात्री लक्ष्मीपूजनानंतर लाल रंगाच्या कपड्यामध्ये काही विशिष्ट वस्तू बांधाव्यात. सात सुक्या खजुराचे तुकडे, सात शुभ वस्तू उदाहरणार्थ पांढरे बटाटे किंवा गोमेद आणि एक चांदीचं नाणं एकत्र गुंडाळून तिजोरीत किंवा घराच्या धनस्थानात ठेवावं. या विधीचा हेतू म्हणजे संपत्ती स्थिर ठेवणे आणि घरातील समृद्धीला दीर्घकाळ टिकवणे. पण लक्षात ठेवा की ह्या वस्तूंपेक्षा अधिक महत्त्वाची असते तुमची श्रद्धा आणि सकारात्मक विचार, कारण खरी लक्ष्मी ती आहे जी तुमच्या मनात वास करते आणि ती प्रसन्न झाली तर प्रत्येक दिवस दिवाळीसारखा उजळतो. मित्रांनो, दिवाळी म्हणजे केवळ दिव्यांची रोषणाई नव्हे तर आत्मिक उजेडाचं प्रतीक आहे. या काळात आपल्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यात दिवा लावणं म्हणजे अंधाराला म्हणजेच भीती, शंका आणि नकारात्मकतेला दूर करणं आहे. रात्रीचा एक छोटा दिवा फक्त प्रकाशच नाही तर आपल्या घरामध्ये धन, सौख्य आणि स्थैर्याचं प्रतीक आहे. म्हणून दिवाळीच्या रात्री घरात पूर्ण अंधार ठेवू नका. एक छोटी ज्योत जळत ठेवा जी तुम्हाला आठवण करून देईल की प्रकाश नेहमी अंधारावर विजय मिळवतो. लक्ष्मी पूजनानंतर घरात शांततेत देवीचं नामस्मरण करणं किंवा श्री सुक्तासारख्या पवित्र स्तोत्राचं पठण करणं अत्यंत शुभ मानलं जातं. हे केवळ धार्मिक कर्म नाही तर मानसिक शांती मिळवण्याचं एक साधन आहे. मंत्रांच्या कंपनांमुळे घराचं वातावरण शुद्ध होतं, मन स्थिर होतं आणि सकारात्मक विचारांना नवी दिशा मिळते. दिवाळीच्या रात्रीचा तो क्षण म्हणजे स्वतःला आणि आपल्या घराला दिव्य ऊर्जेशी जोडण्याचा मार्ग आहे. अनेक जण दिवाळीत एकदाच लक्ष्मीपूजन करतात, पण खरी पूजा ती आहे जी आपल्या दैनंदिन आयुष्यात प्रतिबिंबित होते, जिथे आपण प्रामाणिकपणे काम करतो, कष्टाने मिळवलेल्या पैशाचा योग्य उपयोग करतो आणि दुसऱ्यांच्या मदतीला धावून जातो. हेच लक्ष्मीपूजनाचं खरं स्वरूप आहे, कारण देवी लक्ष्मी केवळ संपत्तीची नव्हे तर शुद्ध मन, संयम आणि कर्तव्य भावनेची अधिष्ठात्री आहे. मित्रांनो, लक्ष्मी स्थिर राहते ती तिथे जिथे स्वच्छता फक्त घरात नाही तर विचारांत देखील असते, जिथे विनम्रता, कृतज्ञता आणि प्रामाणिक प्रयत्नांची ऊर्जा वसते. म्हणून लक्ष्मी पूजेचे उपाय हे केवळ वस्तूंनी नव्हे तर आपल्या आचरणाने पूर्ण होतात. आपल्या प्रत्येक शब्दात आणि कृतीमध्ये चांगुलपणा असेल तर लक्ष्मीचा आशीर्वाद आपोआपच मिळतो. दिवाळी हा केवळ उत्सव नाही, ती एक नवीन सुरुवात आहे. जुनं विसरून नवा विचार स्वीकारण्याची, नकारात्मकता दूर करून सकारात्मकता आणण्याची. म्हणून ह्या वर्षी फक्त घरात दिवे लावू नका, तर स्वतःच्या मनातलेही दिवे पेटवा. तुमची प्रामाणिकता, तुमचं हास्य आणि तुमचं प्रेम हेच तुमचं खरं सोनं आहे. ही दिवाळी तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि समृद्धीचा अखंड प्रवाह आणो. देवी लक्ष्मी तुमच्या प्रत्येक कृतीला यशाची सोनेरी झळ देव आणि तुमच्या घरात सदैव आनंद, आरोग्य आणि प्रकाशाचं साम्राज्य फुलो.
जय माता लक्ष्मी, शुभ दीपावली. मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा वाटला असणार. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण कंटेंट्स करिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला नक्की प्रेस करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.